मधून आज आपल्यासोबत खूप खास कलाकार आहे sajana या मूवीमधून. तर तुम्ही तुमचं इंट्रोडक्शन द्याल प्लीज.
मी आकाश.
मी तृप्ती.
sambhaji.
सो आज आपल्यासोबत हे तीन आहेत. तुमची फिल्म येते sajana, तर तुम्हाला रोल्स कसे मिळाले आणि तुमचं काय स्ट्रगल होतं यामागे?
स्ट्रगल म्हणजे प्रॉपर मी ऑडिशन दिली होती. तिथून 11वीमध्ये असताना मी ऑडिशन दिली होती. मग तेव्हा ऑडिशन दिली आणि दुसऱ्या दिवशी कॉल आला की सरांचा स्टुडिओ आहे भाऊंचा, तर तिथं या तुम्ही. आणि मग तिथनं प्रोसेस सगळी चालू झाली.
तुमचं कसं होतं?
मी भाऊंसोबतच होतो तिथं, पण मला माहिती नव्हतं की माझं ऑडिशन घ्यायला लागले आहेत किंवा काय सिलेक्शन झाले असं तसं. मला खूप उशिरा कळलं ते. हां, प्रोसेस चालू आहे.
आणि तुमचं कसं?
माझं पण कास्टिंगतर्फेच झालं आहे ऑडिशन, म्हणजे ऑडिशन देऊनच झालेलं आहे. आणि ऑडिशन देताना एक 4-5 दिवस आधी काय तर मी ऑफिसला होतो, ऑफिसमध्ये फोन आला होता आणि मग भाऊंनी बोलवलं, मग भाऊंकडे गेलो, मग त्या ठिकाणी ऑडिशन दिले आणि ऑडिशन दिले, मग नंतर मी कास्टिंगमध्ये हे झालं.
तुमचं रोल्स काय काय त्या मूवीमध्ये तुमच्या तिघांचे वेगवेगळे?
मी sajana चित्रपटात सजनाचा रोल करतोय.
त्याबद्दल थोडं काही सांगाल?
sajana हा म्हणजे एक गरीब घरातला मुलगा आहे, त्याला सगळं काय बदलावायचं आहे, असं म्हणजे मोठ्या आशेनं आणि सगळं बदलावायचं आहे अशा धडपडीनं तो जगतोय. आणि सोबत प्रेमाच्या पण गोष्टी आहेत त्याच्या, ती परत करतील प्रेम.
तुमचं?
माझं वंदना नावाचं कॅरेक्टर आहे. फिल्ममध्ये सगळे वंदी म्हणते तिला. इमोशनल आहे, गोड गोंडस अशी मुलगी आहे ती. आणि शिक्षकाच्या घरातली एकुलती एक मुलगी आहे ती. आणि हां, असं आहे, सजनावर प्रेम करणारी आहे. <laughs> आणि कॉलेज गर्ल अशी गोड छान अशी मुलगी आहे ती.
तुमचं काय कॅरेक्टर आहे?
मी sajana चित्रपटातला दिने आहे. माझी खलनायकची भूमिका आहे आणि त्यातमध्ये
खलनायक नाही तू.
हां, मी तेच.
एकतर्फी म्हणजे एका म्हणजे वंदीवर प्रेम करणारा, त्याचबरोबर खलनायक समज.
हा, एकतर्फी वंदीवर एक हां घेता.
इझी इझी आहे एकदम. सॉरी सॉरी, तुम्हाला ब्रेक केलं.
आरामात आरामात, पॅनिक नको.
इझी एकदम.
प्लीज बोला सर.
मी sajana चित्रपटातला दिने आहे.
गप्पा किस्से.
मी एकतर्फी प्रेम करणारा आहे आणि मी वंदीवर प्रेम करत असतो. ते प्रेम कसं मिळवायचं त्याकडं मी जास्त हे करत असतो.
तुमचं हे रोल जे आहे ते खूपच चांगले आहेत, बट तुमचं ऑफस्क्रीन काय आहे? कशी बॉन्डिंग आहे तुमच्या सगळ्यांची एकमेकांशी?
ऑफस्क्रीन सुरुवातीला टाईम लागला बॉन्डिंग व्हायला सगळ्यांनाच एकमेकांसमोर, कारण आम्ही तिघं पण एकमेकांना ओळखत नव्हतो किंवा काय, तर टाईम लागला. मग जेव्हा हळूहळू प्रोसेस चालू झाली फिल्मची, तेव्हा मग हळूहळू बॉन्डिंग होत गेली. आणि विशेष म्हणजे काय माहिती आहे का, तिथं मी जास्ती करून मी एकटीच मुलगी असायची आमच्या सगळ्या प्रोसेसमध्ये. त्याच्यामुळे ते मुलं पण माझ्यासोबत इतकं फ्रेंडली झाले होते की त्यांना असं वाटतच नव्हतं की अरे ही मुलगी आहे. आणि इतकं म्हणजे भरपूर फ्रेंडली वातावरण, एकदम गप्पा गोष्टी सगळं असं ते होतं.
तुम्ही या रोल्समधून काय काय शिकलात? म्हणजे तुमच्या पर्सनल लाईफमध्ये तुमचं काय या रोल्समधून शिकणं झालं आहे?
रोलमधून शिकणं म्हणजे बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या, कारण की ह्यातलं काहीच माहिती नव्हतं आम्हाला. फिल्मच्या बाबतीतलं असू द्या किंवा कॅरेक्टर म्हणून त्या सजनाकडनं पण भरपूर गोष्टी अशा मला घ्याव्याशा वाटल्या माझ्या आकाशच्या आयुष्यात. भरपूर म्हणजे तो खूप प्रेमळ आहे, सगळ्यांना प्रेम करायचं आहे फक्त त्याला, असं चांगलं बोलणं असेल किंवा परिस्थिती बदलवण्याची त्या ते दृष्टिकोन असेल त्या बघण्याचा, असं बऱ्याच गोष्टी.
तुम्ही काय तुमच्या पर्सनल लाईफमध्ये इम्प्लिमेंट केलं?
वंदीनं खरं तर मला लय शिकवल्या गोष्टी भरपूर साऱ्या. तिचा कॉन्फिडन्स प्रत्येक गोष्टीबद्दल, म्हणजे ती क्लिअर पहिल्यापासूनच मूवीमध्ये, तिला काय पाहिजे, तिला काय आवडते, ती काय करते, ती क्लिअर आहे सगळ्या गोष्टीबाबत. तिचं असं कन्फ्युजन नाही आहे कुठल्याच गोष्टीचं. ती सजनावर प्रेम करते. मी शिक्षकाच्या घरातल्या लाडकी मुलगी आहे. तिच्या ज्या काही आवडी आहेत, कबड्डी खेळताना पण ती दिसेल तुम्हाला, डान्स करताना दिसेल, तर त्या आवडी पण ती जोपासते. तर ही गोष्ट मी तिच्याकडनं खूप चांगली शिकले की कॉन्फिडंट राहणं आणि क्लिअर राहणं आयुष्यामध्ये, तर ते मी वंदीकडनं शिकले.
तुमचं?
दिन्या एक चांगल्या घरचा, म्हणजे सगळं त्याच्याकडे सगळं आहे आणि तो प्रेमासाठी जे धडपड करतो त्यात त्याचा प्रवास आहे. आणि कोणत्या गोष्टीच्या किती मागं लागावे, म्हणजे वाट कुठली धरावी, चांगल्या धराव्या वाईट धराव्या, हे मी त्या त्या ह्याच्यातून शिकलो कॅरेक्टरमधून.
घरच्यांचं काय रिॲक्शन होतं जेव्हा तुम्हाला असं मोठ्या स्क्रीनवरती बघायला मिळेल तेव्हा त्यांचा काय रिॲक्शन होता?
घरच्यांचा खरं तर माझ्यापेक्षा जास्त त्यांचा माझ्यावर कॉन्फिडन्स होता की ही पोरगी करल म्हणून. <laughs> तर म्हणजे छान वाटतंय त्यांना आता, म्हणजे एवढ्या दिवस वाट बघितले, कष्ट भरपूर असं म्हणता येणार नाही, पण एक जे काही प्रोसेस, वेगळी प्रोसेस होती ना आमच्या सगळ्यांसाठी, कारण आम्ही लईच वेगळ्या बॅकग्राऊंडमधनं आलेलो आहे आणि आम्ही तिघं पण नॉन ॲक्टर आहेत, ॲक्टिंगबद्दल काहीच आयडिया नाही, काय नाही. तर त्यांना असं बघताना वाटतंय की बाबा तुम्ही पहिल्यांदा करतोय असं वाटत नाही. तर असं वाटतंय त्यांना, छान वाटतंय आणि स्वतःच्या मुलीला एवढ्या मोठ्या पडद्यावरती, मोठ्या स्क्रीनवरती बघताना आनंदच होतोय त्यांना.
तुमचा घरचं काय रिॲक्शन होता?
असं घरच्यांना तर पहिल्यांदा भीतीच होती. नाही, सगळं जॉब वगैरे सोडून चाललाय आणि सगळं आतापर्यंत केलेलं कष्ट सगळं वायाचं आहे त्याच्यामुळं. मग नंतर आता जेव्हा फिल्म गाणे आली, फिल्मची ट्रीजर आला, तर आता खुश आहेत भरपूर. आता मोबाईल घेऊन टीव्हीवर गाणे ऐकते सारखे, सगळे बघते, सारखं फोन येतो, अरे बादशाह आता नाचायला आहे गाण्याला, असं तसं.
तुमचं काय रिॲक्शन होतं?
माझं रिॲक्शन असं की आम्ही वर्कशॉपच्या वेळेस 2-3 वर्ष स्टुडिओलाच तिथं राहत होतो. भाऊंचा स्टुडिओ आहे. घरचे विचारायचे, काय करता हो तिथं तुम्ही, काय म्हणजे आम्ही म्हणणार वर्कशॉप असते, ते असं शिकवते तसं शिकवते, काय असतंय असं तसं. पण जेव्हा त्यांनी बघितलं, टीजर आला, सॉन्ग आले, सगळं बघितलं त्यांनी, मग त्यांना कळलं की आम्ही तिथं काय करत होतो आणि भारी एकदम खुश आहेत.
बरं आहे. असं कुठला सीन आहे जे तुम्हाला असं कठीण वाटलं की खूप इथे फोकस करावं लागेल किंवा खूप असं एक सीन असेल तो?
क्लायमॅक्सच्या वेळेसचा आहे, कारण कंटिन्यू म्हणजे 2-3 रात्री मी कंटिन्यू रडत होते म्हणजे <laughs> तर ते माझ्यासाठी थोडं कठीण, कठीण म्हणता येणार नाही, चॅलेंजिंग होतं.
तुमचा कुठला सीन होता? आज तुम्ही मेन रोल करणार आहात तर.
आमचं पण माझं पण तेच होता क्लायमॅक्स, जरा थोडा इमोशनल होता जास्त आणि ते 2-3 दिवस शूट होता नाईटलाच, त्यामुळं थोडं तेच. हां.
तर sajana हा मूवी प्रेक्षकांनी का बघा, म्हणजे तुमचं काय पॉइंट ऑफ व्ह्यू यामागे?
sajana हा मूवी मला असं वाटतं की प्रेम अनुभवण्यासाठी बघावा सगळ्यांनी. फक्त एवढंच नाही की माझं तुझ्यावर प्रेम आहे, तुझं माझ्यावर प्रेम आहे, असं नाही आहे ते. त्या प्रेमाला काहीतरी अर्थ आहे, त्या प्रेमाला काहीतरी शेवट आहे आणि प्रेमाच्या वेगवेगळ्या अँगल तुम्हाला बघायला भेटतील sajanaमध्ये. म्हणजे एकतर्फी प्रेम बघायला भेटल, दोघांनी एकमेकांवर केलेलं बघायला भेटल आणि पूर्ण कुटुंब जाऊन बघू शकतो असा sajana चित्रपट आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
माझं असं की sajana म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत त्यात शिकण्यासारख्या. म्हणजे सजनाचा असेल म्हणजे त्याचं ते स्ट्रगल आहे, प्रेम मिळवण्याचा असेल किंवा परिस्थितीचा देण्याचा असेल, त्याचं ती म्हणजे त्याचा त्याच्या पॉईंट त्याचा वेगळा आहे. वंदीचं म्हणजे बऱ्याच सगळ्यांकडनं शिकण्यासारख्या गोष्टी आहेत. आणि प्रेक्षकांना म्हणलं तर असं आठवल त्यांना की बाबा प्रत्येकाला, म्हणजे वयस्कर असेल किंवा लहान आताचे असतील, सगळ्यांना आपली वाटणारी फिल्म आहे sajana.
तुमचं
आणि sajana ही फिल्म मातीतली आहे खरं तर, ही रॉ फिल्म आहे. आणि ह्याची गोष्ट ही एकदम गावाकडची, प्रेम कसं असते आणि त्या टाईपमध्ये. आणि ह्याचे व्हिज्युअल वगैरे भारी आहेत सगळे, एकदम असं बघण्यासारखे की तुमच्या डोळ्यांचे पारणे फिटतील असे आपण म्हणतो ना गावाकडे डोळ्यांचे पारणे फिटले तसे. आणि गाण्याचं BGM असेल, गाणे असतील ओंकार स्वरूप दादांनी गायलेले, एकदम मस्त गाणे, एकदम काळजात घुसणारे.
म्हणजे ॲज अ ॲक्टर तुम्ही काय काय शिकलात? म्हणजे तुमची फर्स्ट फिल्म होती, तुमचं ओव्हरऑल तुमचं काय तुम्ही शिकलात त्या ह्याच्यातून?
भरपूर साऱ्या गोष्टी शिकलो. म्हणजे फक्त sajana चित्रपटापुरतं किंवा sajana, वंदी, दिन्या ह्या आमच्या कॅरेक्टरपुरतंच नाही, तर पूर्ण म्हणजे इथून पुढं पण ज्या फिल्ममध्ये आम्ही काम करू तिथं पण आम्ही त्या सगळ्या गोष्टी वापरू शकतो. अशा भरपूर साऱ्या गोष्टी आम्ही शिकलो.
तुमचं काय शिकलात तुम्ही?
शिकण्याचं म्हणजे भरपूर काही शिकलं, म्हणजे कायच कॅमेरा काय असतंय, कसलं असतंय, कधी शूटिंगसुद्धा बघितलं नव्हतं. आम्हाला भरपूर काही गोष्टी शिकायला मिळाल्या आणि ते नक्कीच पुढे आम्हाला म्हणजे भरपूर ती कामी येणार आहेत.
तुमचं कसं होतं?
मी पहिल्यांदाच असं कॅमेरा पुढं आलो म्हणजे हे त्या ठिकाणी. मी आधी मोबाईलमध्ये व्हिडिओसुद्धा काढत नव्हतो, मी कधी रील केलेली नव्हती, कधी स्टेजवर जायची डेअरिंग पण नव्हती माझी. आणि शाळेमध्ये असताना बी तसंच होतं मी. आणि जेव्हा मी इकडं आलो तेव्हा माझी जरा थोडी डेअरिंग वाढली, कॅमेरा पुढं जाण्याची ॲक्टिंग पण येत नव्हती मला पहिल्यांदा. मग इथं आल्यावर मी वर्कशॉप केले, वर्कशॉपनंतर मग ते ॲक्टिंग अपडेट मग होत असे गेली. आणि मग आता ते व्यवस्थित झाले सगळं, आता काय वाटत नाही त्याचं.
तुम्ही काय मेसेज द्याल ऑडियन्सला या फिल्मबद्दल आणि कसं तुम्ही सांगाल ते?
मी हेच सांगेल की sajana चित्रपट थिएटरमध्येच जाऊन बघा, कारण त्या व्हिज्युअल्स जे आता तुम्हाला गाण्यामधनं, टीजरमधनं थोडी आयडिया आलीच असेल की कशा प्रकारचे व्हिज्युअल आहेत, कशा प्रकारच्या फ्रेम आहेत. ते इवन कॉस्ट्यूम पण त्यात माझे जे कलर्स दिसतात माझ्या कॉस्ट्यूममधले, तर ते सगळे स्टिच केलेले आहेत, बनवून घेतलेले आहेत, रेडीमेड शॉपमधले नाही आहेत, ते बनवून घेतलेले आहेत. तर भरपूर सारी अशी क्रिएटिव्हिटी आहे. ते सगळं बघण्यासाठी तुम्हाला ती खरी मजा थिएटरमध्येच आहे असं मला वाटतं. तर थिएटरमध्ये जाऊनच sajana हा चित्रपट 23 मेला बघा, एवढंच मी सांगेन.
तुम्ही काय मेसेज द्याल?
ही फिल्म खरं तर अनुभव घेण्याची फिल्म आहे. ही फिल्म तुम्ही थिएटरमध्ये जाऊन अनुभव घेतला पाहिजे. आणि ही फिल्म कसे आहे, BGM असले वगैरे सगळं भारी झालेलं आहे. आणि व्हिज्युअल आहेत ना, हे Shashikant Dhotre भाऊ आहेत ना आमचे, त्यांचे चित्रकार आहेत, त्यांनी त्या चित्रकारासारखेच फिल्म डायरेक्शन केलेले आहे. म्हणजे त्यांनी चित्र कसे असतात आपल्यासमोर तसे ते फिल्मद्वारे चित्र आपल्या डोळ्यापुढं आणलेले आहेत. मग ह्या बघण्यासाठी ह्या तुम्हाला भरपूर आहे. आणि ह्यामध्ये तुम्हाला गाणे आहेत, परत आपले फाईट सिक्वेन्स आहेत भरपूर चांगले चांगले, त्यामुळं तुम्ही भारावून जाचाल असे भारी.
सगळा म्हणजे पूर्ण मसाला आहे, म्हणजे ॲक्शन आहे, रोमॅन्टिक सीन आहेत, इमोशनल सीन आहे, डान्स आहे, सगळं सगळं पूर्ण फुल पॅकेज आपण ज्याला म्हणतो ना तसं आहे.
हां.
त्याच्यामुळं असं कुठंच असं बोर होणार नाही. असं होतं ना ॲक्शन फिल्म बघताना की असं वाटतं ॲक्शन आहे, ॲक्शन आहे, मारामारी एवढंच आहे असं होतं. पण हे पूर्ण सगळंच आहे त्याच्यामध्ये, तर ते पण बघायला आवडेल लोकांना.
तुम्ही काय म्हणाल?
मी एकच सांगेल की sajana ही फिल्मची गोष्ट अशी आहे की ती तुम्हाला शेवटपर्यंत शेवटपर्यंत कळणार नाही की तुम्ही एक अंदाज लावचाल दुसरंच होते, एक अंदाज लावला दुसरंच काय तर होणार. त्यामुळं तुम्हाला शेवटपर्यंत नक्की फुल फुल मजा येणार आहे.
Thank you so much, तुम्ही आमच्यासोबत गप्पा मारल्यात आणि ऑल the best तुमच्या फिल्मसाठी. Thank you.